भाजपा mumbai अध्यक्ष तेजिंदर सिंग तिवाना यांनी मोठे गंभीर आरोप केले आहेत. खोटी कागदपत्रे तयार करून काँग्रेसचा नेता लोकशाहीची खिल्ली उडवत आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. मुंबईमध्ये एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एका व्यक्तीने चार वेगवेगळ्या नावांचा वापर करून अनेक बनावट सरकारी कागदपत्रे तयार करून गेल्या अनेक वर्षांपासून सरकारी यंत्रणा, निवडणूक प्रक्रिया आणि राष्ट्रीय सुरक्षेशी उघडपणे फसवणूक केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. mumbai भाजप अध्यक्ष तेजिंदर सिंग तिवाना यांनी याबद्दल गंभीर आरोप करताना काय म्हटलंय बघूयात.
नमस्कार मुंबईकरांनो, मुंबईमध्ये एक असे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे जे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. मोहसिन हैदर हाजी उर्फ कुनी मोईनुद्दीन कुट्टी उर्फ सुफियाद मोईनुद्दीन हैदर उर्फ mumbai काँग्रेसचा उपाध्यक्ष मोहसिन हैदर अमानुल्ला खान, एकच माणूस पण अनेक वेगवेगळ्या ओळखी. अनेक वर्षापासून खोट्या ओळखी तयार करून हा व्यक्ती सरकारी यंत्रणेला दिशाभूल करत असल्याचे उघड झाले आहे. तपासात समोर आले की या व्यक्तींनी खोटी माहिती देऊन जन्म प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदार नोंदणी, बीएमसी रेकॉर्ड, शाळेचे कागदपत्रे आणि इतर अनेक सरकारी दस्तावेज बनवून घेतले. प्रत्येक कागदावर वेगळे नाव, वेगळा पत्ता, वेगळी जन्मतारीख आणि वेगळे कौटुंबिक तपशील. मुंबईकरांच्या माहितीसाठी नमूद करावेसे वाटते की याच व्यक्तीस दोन हजार सात साली Uddhav Thackeray जींनी नॉमिनेटेड नगरसेवक म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिकेत नियुक्त केले होते. हे संपूर्ण प्रकरण आता क्राईम ब्रांचकडे देण्यात आले आहे. पण हे तर फक्त एकच प्रकरण बाहेर आले आहे. मुंबईभर असे किती लोक बनावटी ओळखपत्रे तयार करून सरकारी सुविधा घेतात आणि अगदी मतदानासारख्या प्रक्रियेलाही प्रभावित करतात. कदाचित आपल्या मुंबईला अशा प्रकारच्या खाणांपासून सुरक्षित ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.